डोंगराला फेरा मारायचा महत्व काय?
मत काय म्हणजे मत आता हे देव आहे, आपण ही फेरी घातली ना आज आपण पंढरपूर ही आळंदी करतो का ते हे होते.
हम्म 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 याच्यामध्ये यो फेरा मारला म्हणजे पंढरपूर, देहू, आळंदी.
हो, समजा.
रस्त्याला बोलतो गाडी आणणार सांगला तर कुत्रा कसा याव्या करतो कुत्रा, तुला काय समजतोय का आपण दाडा मिळणार हो का, तसं मानधनी करून दाखवला.
मी क्विट करायला पण तयार आहे ना, क्रॉस करायला पण तयार आहे.
आता त्याचा तोंड बघा ना, थांबा तोंड दाखवतो त्याचा. थांब याच्यात बोल.
आता माझी जिरली जिरली यायला येईन पण आता इथं जिरली.
बोल परत येणार नाही. पण दर्शनच घेऊ. मग आम्ही चालू
चलो डर के आगे जीते.
जीत.
थांबा ये लाईट लाव ना, लाईट लाव ना बा, चावी पिल.
बसतो. जास्त झालं होतं मग.
तर नमस्ते गाईज, आम्ही आज सर्व चाललो आहे श्रावण सोमवारचा तिसरा सोमवार त्र्यंबकेश्वरला.
ऑक्सिजन भेटेल.
तर आज आम्ही ब्रह्मगिरीचा पर्वत फेरा मारू, नाहीतर पर्वतावर जाऊन आणि टाइम भेटला तर एक शिवलिंगाचं दर्शन पण घेऊ. आता आम्ही निघालो आहे त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. आता घरच्या तर काही ब्लॉग चालू करायला भेटला नाही, पण आता रस्त्यात जरा थांबलो, जरा वेळ झाला होता, त्यामुळे आता ब्लॉग चालू करणार आहे. आणि चालू केला परत आता आम्ही निघलो. आणि यूट्यूबची सुरुवात केली होती मी, तर सर्वात प्रथम का दुसरा नंबरचा ब्लॉग मी तो कुठला तर त्र्यंबकेश्वरचाच केला होता. म्हणून त्र्यंबकेश्वरला म्हणजे एक यायचा पण होता. आणि त्र्यंबकेश्वरपासूनच आपण शिवजीपासूनच आपण आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात केली होती. म्हणून आज आपण परत एक वर्ष झाला चॅनल मॉनिटाईज झाला आणि त्यानंतर परत आपण दुसरा ब्लॉग बनवण्यासाठी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये जात आहोत. तर चला लेट जर्नी आपली स्टार्ट आहे. हे माझे सर्व बंधू मित्र परिवार सर्वांना घेऊन मी दर्शनात चाललो आहे.
धाराडून झोपलं ना ते.
<laughs> सर्व माझे मित्र परिवार आलेले आहेत. आणि काही जण काय आहेत का ते काय बोलतात का माझं लगीन झालाय, आता आम्हाला कुठं आमची पोरा झाल्या, आम्हाला काय करायचं येऊन, <laughs> आम्हाला काय करायचे.
काय करता बाबा नाही पाठवीत.
तर अशी पण काही जणांनी कारण सांगून काही जण आली नाही.
गणे 200 रुपये दिलं.
म्हणजे <laughs> म्हणजे आलं नाही त्यांच्यापेक्षा आम्ही पैसे घेऊन आलो जर नाश्ता पाण्यासाठी. तर चला चाललो आता आम्ही. तर आहे अख्खा दिवस आमचाच शिव सकाळ, आजची शिवशंकर सकाळ.
ओम नमो पार्वतीपते.
नम हर हर महादेव.
महादेव. चला माता बस.
चला
करा आम्हाला असे.
अग्निशामक दलाचा
वा वैभव आमचा अग्निशामक दलामध्ये कार्यरत आहे, काम करत आहे उत्कृष्टपणे. माझा जुना म्हणजे पहिलीपासूनचा मित्र आहे.
चड्डी मित्र आहे.
आता आम्ही त्याला पण घेऊन चाललो आणि सर्व माझे भाऊ बंद घेऊन मी सर्वांना घेऊन आता त्र्यंबकची यात्रेसाठी निघालो आहे. जय महाकाल. टेम्पोच घेऊन निघालो. तुझे प्लॅन चालू झाले का? झाले का?
हो.
सचिन, क्लासमेट कोणची चालले? वास घे, क्लासमेटचा वास येतो बघ, पका वास येतो.
आपल्या इथं तर नाहीये.
आपली इथं नाही ना?
आपला क्लच प्लेट का पास नाही आला ना.
मित्रांनो, त्र्यंबकेश्वरचा आजचा लास्ट श्रावणी तिसरा सोमवार आहे, त्यामुळं ट्रॅफिक ही ऑलमोस्ट 20 किलोमीटर पासून लागलेली, 20 किलोमीटर. तरी पण आम्ही दुसऱ्या रस्त्यातल्या मुख्य रस्त्यातले आलेले नाही, तरी पण ट्रॅफिक एक 20 किलोमीटरच्या अंतरात लागलेली आहे. हे बघा, तर अजून तर लय लांब जायचं आहे.
तिथं चालू चालत निघू.
इथं जायचं भाऊ आपला वाटतं आहे श्रावण सोमवार होतं ट्रॅफिक मध्ये. त्र्यंबकेश्वर मध्ये मित्रांनो आम्ही आता पोहोचलो. हे बघा कवरी लोक चालले चालत चालत फेरा मारायला. आता आम्ही पहिले चाललो स्नान करायला. चला.
आपल्या चपला रस्त्यावरती काढा. कोणीही चपला रस्ता घालून खाली येणार नाही. आपले लहान मुलं सांभाळा, चोरांपासून सावध राहा, गर्दी वगैरे सांभाळा. आपले चपला रस्त्यावरती काढा. कोणीही तीर्थापर्यंत चपला रस्ता येणार नाही. जे कोणी येणार आले तर ते मारून सोडा. भाविकांना विनंती आहे की चपला रस्त्यावरती काढा. कोणीही चपला रस्ता घालून खाली येणार नाही. तीर्थामध्ये चपला रस्ता बुडवू नका. वाटेतली गर्दी कमी करा. तिथे गर्दी असेल तिथे वाट द्या.
फोटो काढू.
आम्ही आता स्नान केला इथं सर्वजणांनी आणि स्नान करून आता मी फेऱ्याला निघत आहे. चला. हे प्रेम सगळ्यांची घे ना, अख्ख्या अख्ख्या दाखव मला, एकट्याला नको. सगळं नाही घे, सगळं नाही घे. अमर, प्लीज तुझे दोन शब्द मनोगत कर मित्रा.
मोठे मांडे सांगतो.
मनोगत काय नाही, एकच मनोगत करता, याल तर दर्शन घ्या बस.
नाही येऊ नका, खूप हालत झाली पायाची चालतंय.
चालाची हिंमत असेल तर या.
चालाची हिंमत असेल तरच याचा, नाही तर याचाच नाही.
अंगात जोश असेल तरच या.
लय बेकार हाल, लय बेकार. हे बघा काकांचा बघा, तरी पण काका चाललं नाही तर आमचा काय यंग जवान, तरी पण काकाच नाही, पण मागा अक्क काकाच्या लेवलच आहेत, फक्त आम्ही लायकीत नाही.
इन लोग ने बराबर स्पीड
आम्हाला वागता येणे ना काका पण किती चाललं सर.
काका बघा, नाही तर काय काकांचा स्पीड आहे टॉप. म्हणजे काका MAT समजा एक प्रकारचं, नाही तर R15 FZ, पण ती लेवल नाही.
R1 5 आया बस.
हे बघ, नेचर व्ह्यू चांगला आहे एकदम.
बनवला ब्लॉग बनवला
नेचर सनग्लास कसा वाटला जरा सांगा का? एकदम टोटली इम्पॉर्टंट आहे म्हणजे. चला, let's go again. I दुखतात. जय शिवशंकर, हर हर शंकर.
डर के आगे जीते.
डर के आगे जीते. Mountain Dew.
तर काय मम्मीचा
मी बोलली का ठीक आहे मार फेरा. यावर माहित असतं 8 घंटे लागते तर मुख दर्शन असतं घेतला.
तर मी मस्त बघून आलो तिथल्या, पलत गेलो.
सागर सागर काय बोलतो तुला? सागर बोलतो का? हो बोलतो त्या राहिला बोलतो.
हो बोलतो आता.
हो त्याला काय समजतंय का बोलतो? आता काय बाहेर पडायला का?
आता बोलतो गाडी आणणार, अर्ध्या रस्त्याला बोलतो गाडी आणणार सांगला.
मी क्विट करायला पण तयार आहे ना पॉज करायला पण तयार आहे.
तर कुत्रा कसा याव्या करतो कुत्रा, तुला काय समजतोय का आपण दाडा मिळणार हो का, तसं मानधनी करून दाखवला. आता त्याचा तोंड बघाल ना, थांबा तोंड दाखवतो त्याचा, तुम्ही बोलाल.
अमर काठीचा लाभ देणार का? हा बाबू बांबू बघून ठेवलाय का?
बांबू सागरच्या ना असा वाटतंय पोकल बांबूच्या उपटी टाकीत घ्यावा, दुसरा काहीच नाही. चला
चला मग.
मला तरी वाटतंय अमरनी
म्हणजे असं करायला पाहिजे.
अमरनी असंच करायला पाहिजे, त्याचं लय पाय दुखत्यात. अमर तुझ्यासाठी बेस्ट पोज.
त्याचाच राहिले तोच खूप राहिले मला तर वाटतंय तोच खूप राहिले.
तोच उभा राहिलाय ना, बेस्ट पोज. डोंगराला फेरा मारायचा महत्व काय?
मत काय म्हणजे मत आता हे देव आहे, आपण ही फेरी घातली ना अख्खा आपण पंढरपूर ही आळंदी करतो का ते हे होते.
हम्म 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 याच्यामध्ये यो फेरा मारला म्हणजे पंढरपूर, देव, आळंदी, ते सगळं देवांचं दर्शन आपल्याला घडतो या फेरीमध्ये.
हो, समजा देव घडत. हो, ही ह्या फेरी असं असतं.
नाही त्याच आमच्या बऱ्याचशा मित्र परिवार मंडळीला माहित नव्हतं का काय आहे, म्हणजे याचा फेरा मारायचा अर्थ.
हो, हा
तो काय याचा
तर लोका चाललात म्हणून आम्ही चाललो होतो, म्हणजे असं हे बोलतं.
हा हा हा
तर मी ऐकून होतो थोडाफार, पण हे माझं फॅन्स म्हणजे मित्र परिवार भाऊ बंद आहे, त्यांना माहित नव्हता.
मित्र मित्र काय आपण कशाला आलो कशाला नाही तसे का.
हा त्याच त्याच.
<clears throat>
तुम्ही कुठलं काका?
आम्ही सुरू
शिरोल. शिरोल कुठं आपला?
पुन्हा
शिक्रापूर पुन्हा.
पुण्याचे तुम्ही आलात?
हो
आम्ही इथं म्हणजे 100 ते 120 किलोमीटरच्या अंतरावर आहो.
हो, शिक्रापूर आम्ही आलो.
म्हणजे आम्ही इथंच मुंबईच्या जवळच आहो, पण जीवावर आला, जीवावर चालायला आता ना लई जीवावर आलाय असं वाटतंय.
हो हो, होय. हा,
आम्ही बोलू अर्ध्या दिवस आमची गाडी मागवतो.
आता आम्ही इथून जाऊ ना तिकडे जाणार परत
तुम्हाला मुंबई किती किलो?
कुठं?
ते वर
मुंबई आम्हाला इथले फक्त काहीतरी 170 नाही कमी आहे.
177 177 मुंबई आपला गाव 144 आहे.
एवढं चालू बोला.
नाही नाही, हे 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 जाईन का असं घरी आपल्या
हो हो, जात
काय मुंबईला काय बोलता?
नंबर दाखवला तर? नाही नाही, आता समजा व्हिडिओ कॉल आहे ना, मग आता आमच्या मोबाईलवरून जाईन का मग तिकडं?
हा दिसल ना मग मोबाईल दिसल, मोबाईल दिसल व्हिडिओ.
त्या आमच्या पोराच्या त्याबद्दल.
बनवून द्या ना.
हा पोरांच्या तुमच्या ना मी तुमचा ह्या देतो मी तुम्हाला, त्याच्यावर मी तुम्हाला
हा
बस होतंय.
सांगता, त्याच्यावर तुम्ही दिसाल.
हा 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 ते मला
नंबर सांगतो, नंबर
जेवायचं आहे.
जिओचा आहे ह्यो बी.
जेवायचं आहे.
जिओचा आहे ना, जिओ पण दिसेल.
आम्ही लावून द्या बरं.
युट्यूबला जाणार
मला ती आपल्याला पहिले लगेच दिसणार नाही, ती अपलोड केली ना ती लगेच दिसेल.
हा अपलोड.
मी तुम्हाला माझा नंबर देतो, मी तुमचा नंबर येतो, तुम्हाला मी फोन करीन तेव्हा.
बर बर बर.
काय बोलतो तेच आम्हाला महत्व माहित होतं, काय महत्व, तो महत्व मी तुमच्यापेक्षा विचारून घेतला. धन्यवाद.
चला.
चला आता साफ केल्यावर दाखवतो. हे लोकांची सेवा चालू आहे, सेवा. बघा किती लोक आल्यात, सगळी वयोवृद्ध आहेत निम्मत. सगळा असा अख्खा भरून रस्ता चालतोय. आता इकडे या डोंगरावर जायचं आहे. चल ना रे बाबा चल. तो जातो पण आपल्याला आता त्या डोंगराच्या मित्रांनो आपल्याला त्या डोंगराच्या बाई हे व्हाईट व्हाईट दिसतं बाई, अख्खी माणसं आहेत भरलाय. इथंशी जायचं आपल्याला, इस पहाड पे जाना है हमें ना.
आपला आता
आम्ही अजून इकडंच आहोत.
आम्ही चढू 100%,
काय बोलतो नाही चारा दादा
100% चढू आम्ही.
सरू ना काय सराला
आता आला आला म्हणजे चारा आहे ना, त्या टाकून थोडी जमणार आहे का.
आमचे जोश आहे ना तेवढा आम्ही चढूच नाही. जोश आहे ना जीत
चलो डर के आगे जीते.
कोण
बड़ी कठिनाई का सामना करते करते पहाड़ चढ़ रहे हैं. मोठी लय उंच डोंगर आहे. दम लागलाय. अमर पाणी पाणी आहे का?
काढायला लागेल, काढायला लागेल.
Oh my God, most biggest problem created. Sachu please pass me water.
पंपू राहिला, पंपू
पाणी पाणी.
पाणी पंपू आले.
हो यार लय मोठा पहाड आहे, अजून लय मोठा उंच एकदम जायचे शिखराव.
मी एक बोलू का?
बोल.
या लोकांना तो इंटेंट होतो या चष्म्या आज तरी दे असं वाटलं त्यांच्या तोंडावरच आहे बघून आता स्माईल आली म्हणून त्यांना काहीतरी भेटला हात मध्ये थोडासा.
असं वाटलं तुला? ठीक आहे. मनोरंजन मनोरंजन काहीतरी होत माझ्या मुलं. हे बघ तू टिकला लावायला आलाय मला खरी, पण त्या मनस्थितीत मध्ये नाही मी. तर टिकला लावायच्या मनस्थितीत नाही अजिबात.
मला पंखू नाही,
काय म्हणणं आहे तुझं? दोन शब्द व्यक्त कर.
शब्द फुटतच नाही.
शब्दच फुटत नाही आता तर काय तो पण बोल.
पण पुढच्या नेक्स्ट म्हणजे पुढच्या फेजला 100% याच जोशाने आम्ही येऊ.
हा थांब मग याच्यात बोल.
आता माझी जिरली जिरली यायला येईन पण आता इथं जिरली
बोल, मी परत येणार नाही, पण दर्शनच घेऊ, पण दर्शनच घेऊ.
जिरली ना? मग ते हनुमान आणि मी केलं होतं ते तुला काय योग्य वाटलं का?
जिरली. योग्य वाटतं. आपण बघू स्पॉट कुठे.
स्पॉट दाखवतो तुला मी नक्कीच.
ते नक्कीच बघावं लागेल स्पॉट.
नाही स्पॉट तुला दाखवतो तुम्ही.
हा शॉर्टकट घे मधला.
शॉर्टकट मध्ये चाल इथून हे बा.
<laughs>
तिथं ना तर इथून चल.
शॉर्टकट मारला तर
एकदम शॉर्टकट. बघा कशी गर्दी आहे त्या पहाडावर जायचे. तिथे तर लय डेंजर गर्दी असते, अख्खी लोक स्टॉपेबल, फुल डेंजर.
सर, आपको कैसा लग रहा है? Sorry, no comments. Sir, आपको?
मैं कुछ बात करने के मतलब जो बात करने का ना एक ताकत, एनर्जी, शक्ति रहता ना, वो मेरे में नहीं है, इसलिए मैं कुछ बोलना ही नहीं चाह रहा.
सर, आपका क्या है?
सर, मुझे बहुत अच्छा लग रहा है, सिर्फ पैर दुख रहे हैं और हवा में बहुत अच्छा है.
सर, आपको कैसा लग रहा है? सर को कुछ कहना नहीं.
विचार पडेल.
एनर्जी कशी आहे?
ए
अरे चुकून.
नाही तुझा.
आता उच्चार तुम्हीच बदललं.
चला मित्रांनो, आमची जर्नी the close झाली. सुरक्षित सुरक्षितपणे आम्ही घरी आलो.
झाला बाबा आमचा परिक्रमिका सक्सेसफुली ट्रिप झाली, पण आता कुत्रा हाल खाणार नाही आमचा.
सक्सेसफुल ट्रिप. पुढच्या ट्रिपला नक्की भेटू, पुढच्या ट्रिपला नक्की भेटू.
बर.
असे ट्रिप होत राहतील.
झाली आमची पूर्ण ती काय परिक्रमाच ना, परिक्रमा पूर्ण झाली, पण चालाची सुध नाही आम्हाला आता ना, बोलाची पण सुध नाही.
परिक्रमा.
आता घरी जातो, 2 दिवसासाठी डायरेक्ट झोपून घेतो.
काय करीत मग ऍडव्हान्स मध्ये असंच झोपून घ्या गेले गेले.
झोपून घेतो बाबा. जा निघ, लगेच लगेच निघला तो. काय बोलतो? चला तर मित्रांनो, झाली आमची जर्नी कंप्लीट. जय हिंद, जय महाराष्ट्र.